छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांची बारा जानेवारी रोजी जयंती आहे. बुलढाणा जिल्ह्याचे सिंदखेड राजा हे जिजाऊंचे जन्मस्थळ आणि माहेर आहे. या ठिकाणी अनेक वर्षापासून मराठा सेवा संघाच्या वतीने जिजाऊ जन्मोत्सव साजरा केला जातो. या जन्मोत्सवासाठी देशभरातील लाखो जिजाऊ प्रेमी, शिवप्रेमी सिंदखेड राजांमध्ये दाखल होत असतात. जन्मोत्सवाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी साडेचारशेपेक्षा अधिक पुस्तकांचे स्टॉल लावले जातात. पुस्तकाच्या विक्रीमधून लाखो रुपयांची उलाढाल होत असते आणि शिवभक्तांना देखील एक वैचारिक मेजवानी मिळत असते. या जन्मोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात असून मराठा सेवा संघ, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी योग्य समन्वय साधत संपूर्ण तयारी केली आहे.
निश्चितपणे जवळपास बत्तीस वर्षापासून मराठा सेवा संघाच्या माध्यमातून राष्ट्रमाता जिजाऊंचा हा जन्मोत्सव अतिशय भव्य प्रमाणात त्यांचं जन्मस्थळ असलेल्या मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये साजरा करण्यात येतो. आज हा एक संघटनेचा कार्यक्रम म्हणून जरी सुरू झालेला असला तरी आज एक पूर्ण लोकोत्सव हा झालेला आहे. जगभरातून जिजाऊ प्रेमी आणि पुरोगामी विचारांवर प्रेम करणारी मंडळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात. निश्चितपणे यावर्षीही भव्य दिव्य आयोजन या कार्यक्रमाचं मराठा सेवा संघाच्या माध्यमातून होत आहे. गेल्या तीन चार वर्षापासून अनेक जे काही जिजाऊ भक्तांचे काही तक्रारी होत्या त्या हे करण्यासाठी यावर्षी जाणीवपूर्वक हा कार्यक्रम एका बंदिस्त मोठ्या डोममध्ये आपण घेत आहोत, ज्याच्यात प्रामुख्याने जे काही पार्किंगची गैरसोय लोकांची व्हायची तीही कमी करण्यासाठी पार्किंग टू पार्किंग म्हणजे जालना रोडपासून मेहकर रोडपर्यंत या दोन ज्या पार्किंग असतात यामध्ये शटल सर्व्हिस या वर्षी आपण जाणीवपूर्वक ठेवलेली आहे, जेणेकरून लांबून येणारे बालक असतील, वृद्ध लोक असतील, या सर्वांना जिजाऊ सृष्टीच्या या कार्यक्रमापर्यंत पोचता यावं अशा प्रकारचं नियोजन जे काही गेल्या तीन चार वर्षात आम्हाला जाणवलेलं आहे, या त्रुटी दूर करण्यासाठी यावर्षी आम्ही खास प्रयत्न केलेले आहेत आणि निश्चितपणे जिजाऊ भक्त याला प्रचंड प्रतिसाद देतील आणि दरवर्षीप्रमाणे एक भव्य दिव्य जन्मोत्सव सोहळा इथे साजरा होईल. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्र बाहेरील जिजाऊ भक्तांना विनंती करतो की मोठ्या संख्येने या सोहळ्याचा आपण आस्वाद घ्यावा आणि इथून जी काही विचारांची देवाणघेवाण होते, एक विचारांचा जागर केला जातो, त्या माध्यमातून आपण या सगळ्या चळवळीशी जोडावं एवढं एक आवाहन मी करतो. धन्यवाद.